एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आपल्या M B B S B D S अगदी फिजिओथेरपीपर्यंत ज्या प्रक्रिया सुरू आहे, महत्वाचे अपडेट्स की जे या चार पाच दिवसात किंवा पुढील सात आठ दिवसात आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर त्यापैकी आता समजा एक विचार जर आपण केला तर एक तारखेपासून रजिस्ट्रेशन सुरू होत आहेत. म्हणजे ज्यांचं अगोदर रजिस्ट्रेशन बाकी आहे तर अशा विद्यार्थ्यांनी B M S, B H M S, physiotherapy अशा कोर्सेससाठी आता रजिस्ट्रेशन करायला चालते. अगोदर जर तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर नव्यानं रजिस्ट्रेशन करायचं काम नाही. रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही एक तारखेपासून सुरू होणार आहे. तर त्यामुळं आज उद्या तुम्ही वेबसाईट जरी चेक केली तर नवीन रजिस्ट्रेशनची लिंकही उपलब्ध नाही. यानंतर आपला जो M B B S B D एसचा first round संपलेला आहे, तर सेकंड राऊंड संदर्भात बऱ्याच जणांना आता वेट करतायत की आता कधी येईल नोटीस नेमकी. तर सेकंड राऊंडची नोटीस आता हा जो आपला B M S B H M एसचा round आहे तर या दरम्यान येईल असं काही वाटत नाही. म्हणजे थोडक्यात आता आठ सप्टेंबर पर्यंत तर आपल्याला वेटच करणं आहे, कारण आठ सप्टेंबरला B M S B H M एसच्या चॉईस फिलिंग सुरू होणार आहे. होऊ शकतं की आठ सप्टेंबर नंतर सेकंड राऊंडचं एमबीबीएस बीडीएसचं शेड्यूल येऊ शकतं, म्हणजे तेव्हाच सेकंड राऊंड लागेल असा विषय नाही. पण एक बीएमएस बीएचएमएसचा राऊंड होईल आणि त्यानंतर मग एमबीबीएस बीडीएसचा सेकंड राऊंड कंडक्ट होईल, कारण एमबीबीएस बीडीएसचा पहिला राऊंड आपला संपलेला आहे. आता या दरम्यान आजचं महत्वाचं अपडेट कोणतं आहे? तुम्ही जर कर्नाटकचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल, चॉईस फिलिंग केलेले असतील तर कर्नाटकच्या मॉक अलॉटमेंट आज होणार आहे. मॉक अलॉटमेंट म्हणजे नेमकं काय, तर कर्नाटक वेबसाईटवर एक लिंक येत असते, तर त्या लिंकवर जर आपण आपली माहिती फिल केली, आपण जर चॉईस टाकलेले असतील, आपण जर त्या ठिकाणी आपला रोल नंबर वगैरे सगळा व्यवस्थित जर फिल केला तर आपल्याला एखादं कॉलेज मिळते का, तर याचं एक टेंटेटिव्ह आयडिया त्यामध्ये आपल्याला मिळते, पण ते फायनल नसते, कारण अलॉटमेंटची फायनल लिस्ट ही नंतर येते. म्हणजे थोडक्यात आता आपल्याला कॉलेज दिसलं पण नंतर ते कॉलेज आपल्याला हंड्रेड पर्सेंट मिळेलच तर याची खात्री नसते. तर हे कर्नाटकचं एक लेटेस्ट अपडेट. यानंतर युपी एमबीबीएस जे आहे तर त्याचं सेकंड राऊंडच्या शेड्यूलची आपण आता सध्या वाट बघतोय. होऊ शकतं या चार ते पाच दिवसामध्ये युपी एमबीबीएसचं शेड्यूल येऊन जाईल. यानंतर आपला जो ऑल इंडिया कोटा आहे M C C M B B S B D S साठी, की ज्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज येतात, एम्स, जिपमर, डीम्ड युनिव्हर्सिटी येतात, तर एकोणतीस तारखेला एक नवीन शेड्यूल पब्लिश होईल असं एक अपडेट अगोदर आलेलं होतं. आणि आता आपण जर का all India M C C website check केली तर त्यामध्ये एक विंडो आलेली आहे की त्यामध्ये दिलेलं आहे की अपडेटेड सून, थोडक्यात जे रिवाइज्ड शेड्यूल्ड आहे सेकंड राऊंडचं एमसीसीचं तर ते अपडेट होईल. आता जेव्हा एमसीसी आपलं सेकंड राऊंडचं शेड्यूल अपडेट करेल त्यानंतर मग महाराष्ट्राचं एमबीबीएस बीडीएसचं शेड्यूल येऊ शकतं. थोडक्यात आपल्याला आज उद्या एमसीसी वर काय अपडेट येतात तर हे पाहणं खूप गरजेचं आहे.
यानंतर आपला ऑल इंडिया कोटा आहे डबल ए ट्रिपल सीचा, की जो बीएमएस बीएमएस साठी असतो, बीएचएमएस साठी असतो. तर त्यावर सध्या आपण रजिस्ट्रेशन करू शकतो, चॉईस फिलिंग पण करू शकतो. आणि हे कोणी करावं? जर तुमचा स्कोअर खूप चांगला असेल, पावणे चारशे चारशे मार्काच्या वर आहे आणि तुम्हाला बीएमएस करायचंय, गव्हर्नमेंट कॉलेजचे चॉईसेस त्यामध्ये टाकता येतात. आणि जर तुमचा स्कोअर हा तीनशेच्या आतमध्ये, दोनशेच्या आतमध्ये आणि तुम्हाला डीम्ड बीएमएस किंवा बीएचएमएस चालतं, सहा सात लाख रुपये पर इयर फी असेल बीएमएस ची, तरी तुम्ही ती पे करू शकता. तर अशा वेळेस तुम्ही डबल ए ट्रिपल सीचा विचार करा. फक्त फी स्ट्रक्चर लक्षात घ्या. बीएमएस साठी सहा ते सात लाख रुपये पर इयर आणि बीएचएमएस साठी दोन ते अडीच लाख पर इयरची तयारी ठेवा. आता कर्नाटकचं झालं, एमपी बद्दल अजून कुठलंही अपडेट नाही, युपी बद्दल सुद्धा अजून बीएमएसचं कुठलंही अपडेट नाही, उत्तराखंडचं सुद्धा अजून कोणतंही अपडेट आलेलं नाही. तर हे सगळे अपडेट या चोवीस तासातले. आणि या आठ दिवसापर्यंत आपल्याला काय करायचं, तर महाराष्ट्राचं फक्त बीएमएस बीएचएमएसचं शेड्यूल आलेलं आहे. तर त्या शेड्यूलनुसार सीट मॅट्रिक्स येणार आहे आठ तारखेला, चॉईस फिलिंग सुरू होणार आहे आठ तारखेला आणि आठ तारखेपर्यंत या दरम्यानच्या काळात ज्यांचे रजिस्ट्रेशन बाकी आहे तर त्यांनी एक तारखेपासून नक्की रजिस्ट्रेशन करायला विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल jijau अकॅडमीला सबस्क्राईब करा. आज आपण थांबूया. Okay, bye.